हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सध्याच्या पिरियडमध्ये जे व्हिडिओ आहेत तर ते खूप असे वेळी अवेळी येत आहेत. कधी कधी दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅपसुद्धा होऊन जातो. तर बघा, सध्या आता ना सण वारं पाहुणे परी असं काय काय ना चालू आहे. कारण आता दिवाळी झाली आणि त्यानंतर मग पाहुणे परी माझंसुद्धा इकडे तिकडे जाणं असं काय काय चालू आहे. तर त्यामुळे जे व्हिडिओ आहे तर ते असे वेळी अवेळी आणि खूप असा व्हिडिओंना गॅप होतो आहे. तर बघा, या आठ दिवसामध्ये म्हणजे येत्या आठ दिवसामध्ये प्रयत्न करताय की सगळं काही जे रुटीन आहे तर ते व्यवस्थित अगदी असं नॉर्मल होईल आणि त्यानंतर आपले जे व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा रेग्युलर येणार. तर बघा, आता ना इथे मी आली आहे कपड्यांच्या दुकानामध्ये, म्हणजे जे हँडलूमचं कलेक्शन असतं तर तिथे आली आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ओवाळणीसाठी ननदबाई घरी आलेल्या आणि दोन दिवस त्या थांबल्या आणि त्यांना सोडायसाठी आम्ही स्टेशनवर गेलो आणि तिथूनच मग रिटर्नमध्ये येता येताना मला काही सामान घ्यायचं होतं, कारण ओवाळणीसाठी मलासुद्धा जायचं होतं माझ्या भावाकडे. तर त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट मला घ्यायचे होते, तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही आलेलो दुकानामध्ये. तिथून जे काही म्हणजे सामान मला घ्यायचं होतं तर ते सामान घेतलं आणि घरी येऊन पुन्हा थोडीशी बॅग वगैरे पॅक करून घेतली. ड्रेस घातलेला होता, त्यानंतर साडी चेंज केली, कारण मला जायचं होतं सगळ्यात आधी माझ्या नंदेकडे, कारण माझ्या ना लहान नणदबाई आलेल्या आणि मोठ्या नणदबाई काही आलेल्या नव्हत्या. तर त्यांच्यासाठी साडी आणि दिवाळीचा फराळ पाणी असा त्यांच्या इथे ना म्हणजे जाता जाता त्यांच्या इथे नेऊन द्यायचा असा आमचा प्लान होता. कारण नंतर मग बघा घरी आल्याच्या नंतर ना त्यांच्या इकडे जाणं काही होत नाही, तर त्यामुळे त्यांच्या इथे सुद्धा जायचं आणि त्यानंतर मग माझ्या माहेरी जायचं, तर असा आमचा प्लान होता. पण अचानक बघा पावसाने ना खूप असा गोंधळ घातला. दिवसभराचा पाऊस येत होता, पण रात्रीच्या वेळेला ना खूप असा गोंधळ घातला. तर त्यामुळे मग त्यांच्या इथे जाण्याचा जो प्लान आहे तर तो आम्ही कॅन्सल केला आणि डायरेक्ट आम्ही माझ्या माहेरी निघालो. बघू शकत असाल, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल की खूप असा पाऊस रस्त्याने आणि त्यानंतर ना वेळसुद्धा बऱ्यापैकी झालेली होती. तर म्हणून मग मोठ्या ननदबाईकडे जाण्याचा जो प्लान आहे तर तो आम्ही कॅन्सल केला. नंतर बघू केव्हा तरी मग एका दिवशी त्यांच्या इथे जाणार. तर इथे आलो आहे माझ्या आईकडे, म्हणजे माझ्या भावांकडे, माझ्या माहेरी. तर <laughs> बघा तिथे आल्यानंतर जेवण खाणं वगैरे सगळं जे आहे ते आटोपलं आणि येईपर्यंत ना आठ साडेआठ वाजले आम्हाला. शनिवारचा व्हिडिओ आहे हा. शनिवारीच माझ्या ज्या लहान ननदबाई आहे त्या गेल्या आणि त्यांना सोडल्याच्या नंतर मग आम्ही पुन्हा आणखी दुकानातलं जे काही काम होतं ते आटोपलं. त्यानंतर घरी येऊन पुन्हा बॅग वगैरे पॅक केली. माझ्या सासूबाईंसाठी थोडासा स्वयंपाक पाणी बनवला, कारण रविवारला रात्रीच्या वेळेला आम्हाला यायचं होतं. तर त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी सकाळसाठी त्यांच्यासाठी काहीतरी थोडासा जो म्हणजे स्वयंपाक पाणी आहे तो बनवला आणि त्यानंतर बॅग वगैरे पॅकिंग करून मी निघाली माझ्या माहेरी जाण्यासाठी. तर इथे येऊन जेवणं खाणं वगैरे आटोपलं आणि त्यानंतर मग हा आहे दुसरा दिवस. तर शनिवारच्या रात्रीला आम्ही आलो आणि रविवारची सायंकाळ आहे ही.
तर आता सध्या सुरू आहे ओवाळणीचा, म्हणजे ओवाळणी करण्याची जी तयारी आहे तर ती आमची चालू आहे. आणि इथे बघा लहान जी चिल्लर पिल्लर मंडळी आहे ना, त्यांचा ना इतका गोंधळ असतो. म्हणजे या लहान चिल्लर पिल्लर मंडळीसोबत बघा एकतर ना वेळ कसा जातो तेही कळत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांना भेटण्याची सुद्धा इतकी आतुरता असते. कारण बघा आता वारंवार ना माझंसुद्धा माहेरी जाणं होत नाही आणि या चिल्लर पिल्लर मंडळीसोबत भेटीगाठीसुद्धा होत नाहीत. तर त्यामुळे एक ना त्यांना भेटण्याची आतुरतासुद्धा असते आणि त्यांच्यासोबत ना वेळ कसा जातो तर हे सुद्धा कळत नाही. तर असंच बघा म्हणजे एकतर ना खूप अशा दिवसाच्या फुरसुदीने मी काही आलेली नव्हती. शनिवारी सायंकाळी आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही आलो आणि मग रविवारी दिवसभर इथे थांबण्याचा प्लॅन होता आणि रविवारी रात्रीच्या वेळेला जेवण खावण करून म्हणजे लवकरच निघायचं असा प्लॅन होता. तर आठ साडेआठ वाजेच्या दरम्यान निघायचं आहे, कारण जाता जाता सासूबाईंना डबा आणणार असं मी सांगून म्हणजे त्यांना फोन करून मी सांगितलेलं, तर त्यामुळे थोडंसं लवकरच निघायचं होतं. तर म्हणून मग जो ओवाळणीचा कार्यक्रम आहे तर तो सुद्धा सायंकाळच्या वेळेला थोडा लवकरच आम्ही ठेवला. आणि इथे बघा हे जे चिल्लर पिल्लर आहे तर त्यांची गंमत बघा की इथे ओवाळणीचा कार्यक्रम माझा चालू आहे. आणि माझे बघा हे दोनही भाऊ आहेत. तर लहान भावाच्या म्हणजे त्याच्याजवळ बघा त्याचा मुलगा बसलेला आणि जे गिफ्ट मी देत आहे तर ते त्याला नको आहे, म्हणजे त्याच्या हातामध्ये जे केळं आहे तर ते केळं त्याला खायचे आहेत. आणि ओवाळणीसाठी मी ना बेडशीटा घेऊन गेलेली, तर ते अगदी म्हणजे त्याला नको आहे या त्याच्याने बघा तो वारंवार ना ते दूर फेकत होता. तर असं बघा काय काय ना या लहान सहान चिल्लर पिल्लर मंडळीचं काय काय असं यांचं चालू असतं. तर हा आहे म्हणजे हे आहे माझं माहेर आणि हे माझ्या माहेरचे माणसं. आम्ही चार बहीण भावंड, तर हे माझे दोनही भाऊ. तर बघा अशाच पद्धतीने म्हणजे अगदी छोटासा परिवार आहे आमचा. आई बाबा आणि दोन भाऊ आणि दोनही भावांचं लग्न झालेलं, तर त्यांचे मुलं, तर असा एक छोटासा परिवार. आम्ही दोनही बहिणी इथे नागपुरामध्येच राहतो. तर असा म्हणजे परिवार माझा. पहिल्यांदाच बघा तुम्हाला म्हणजे माझ्या परिवाराशी मी भेट म्हणजे भेटणं होत आहे तुम्हा लोकांचंसुद्धा. पहिल्यांदाच माझा हा परिवार पूर्ण मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर असा माझा हा परिवार. तर इथे बघा ओवाळणीचा जो कार्यक्रम आहे तर तो आमचा इथे चालू आहे. आणि सोबतच वहिनी लोकांनासुद्धा म्हणजे जे आपण टीका वगैरे लावतो, कारण बघा जेव्हा आपण भावाला ओवाळणी करतो, भावाला अक्षेद लावतो, तर ओ वहिनी लोकांनासुद्धा म्हणजे टीका वगैरे लावून त्यांच्यासाठी सुद्धा काय काय असे जे गिफ्ट आपल्या परीने जे आपल्याला बनतात तर ते गिफ्ट आपण वहिनी लोकांना देत असतो. तर तेच बघा माझं ना इथे चालू आहे. आणि माहेरी म्हणजे बघा एका दिवसालाही आपण जे जेव्हा येतो तर बघा तो म्हणजे ते जे क्षण आहे तर ते वेगळेच असतात. लग्नाला कितीही वर्ष झालेले असतील किंवा कितीही दिवस झालेले असतील, माहेरचं एका दिवसाचं जे सुख आहे तर ते वेगळंच असतं.
तर माझी ओवाळणी जी आहे तर ती झालेली आणि त्यानंतर मग ही आहे माझी लहान बहीण. तर ही जाताना म्हणजे आमच्यासोबतच आलेली, कारण तिच्या मिस्टरांना काही काम होतं, तर त्यामुळे ती जाताना आमच्यासोबतच आलेली आणि आता रिटर्नमध्ये म्हणजे आमच्यासोबतच ती येणार आहे, कारण तिच्याही मुलीची शाळा चालू होणार आहे. आणि आजकाल बघा शाळेचे मुलं असतात ना, तर जास्त सुट्ट्या काही मिळत नाहीत. तर त्यामुळे मग बघा पटापट आपले जे काही दिवाळीचे कामं असतात तर ते पटापट असे आवरसावर करावे लागतात. तर त्यानंतर मग ओवाळणी वगैरे झाली आणि त्यानंतर मग जेवणं खाणं चालू आहे. तर आमची जी पार्टी होती तर ती होती व्हेजिटेरियन पार्टी आणि बाहेर जी बसली आहे तर ती आहे नॉन व्हेजिटेरियन पार्टी. कारण माझ्या माहेरी ना म्हणजे आई बाबा वगैरे नॉनव्हेज खात नाहीत आणि एक भाऊसुद्धा खात नाही, तर त्यामुळे मग एक भाऊ बहिणी आणि हे वगैरे तर सगळ्यांचं जे काही आहे तर ते नॉनव्हेज खाणं बाहेर चालू होतं. आणि आमच्यासाठी मटर पनीर बनलेला. तर जेवणं खाणं वगैरे आटोपलं आणि त्यानंतर निघालो आहे आम्ही नागपूरला जाण्यासाठी. तर नागपुरामध्ये आलो आणि त्यानंतर मग हा आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ. रविवारी रात्रीला आम्ही घरी आलो आणि त्यानंतर मग मंगळवारचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे दोन तीन दिवसाचे असे व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. तर मी, माझी बहीण आणि माझ्या काकाची मुलगी, म्हणजे तीसुद्धा माझी बहीणच, तर आम्ही तिघीही आलेलो इथे कपड्याच्या दुकानामध्ये, कारण माझ्या बहिणीला ना ड्रेस वगैरे घ्यायचे होते आणि ओवाळणीचे सुद्धा पैसे मिळालेले होते. तर मग नेहमी बघा आईची तक्रार असते की तुम्ही ओवाळणीच्या पैशातून काहीच घेत नाही, तर त्यामुळे मग म्हटलं की चला काहीतरी ओवाळणीच्या पैशातून घेऊन घ्यायचं. तर या याच्याने बघा आम्ही आलेलो दुकानामध्ये. माझ्या काकाची मुलगी आहे ही आणि तीसुद्धा इथे नागपुरातच आणि माझ्याच परिसरात असते. म्हणजे आम्ही तिघीही बहिणी इथे नागपुरामध्येच आणि अगदी जवळजवळच आहोत. तर तिघीही मिळून गेलेलो दुकानामध्ये, तिथून ना ड्रेस वगैरे घेतले आणि त्यानंतर मग घरी आलो. सायंकाळची दिवावात वगैरे ना आधी आटोपून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते की कोणते ड्रेस आम्ही घेतलेले आणि म्हणजे कसे ड्रेस घेतले तर ते तुम्हाला दाखवणार. आणि बघा सध्याच्या परिसरा म्हणजे सध्याच्या याच्यामध्ये बघा सगळीकडे ना लायटिंग वगैरे लागलेली असते ना, इतकं छान वाटतं. तर बघा हे आहे ते ड्रेस. तर सगळे जे ड्रेस आहेत तर ते इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि असे अगदी वरूनच लावून दाखवते. तर हे ड्रेस आम्ही घेतलेले आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये ना इतके छान छान ड्रेस तिथे मिळाले. तर मी तर फारसे ड्रेस काही घेतले नाही, मी दोनच ड्रेस घेतले, पण माझ्या बहिणीने छान अशा सहा सात कुर्त्या घेतल्या आणि काकाच्या मुलीने सुद्धा तीन चार ड्रेस घेतलेले. तर इथे माझे आणि माझ्या बहिणीचे ड्रेस मी तुम्हाला दाखवत आहे. काकाच्या मुलीचे ड्रेस नाही दाखवू शकणार कारण की ती गेलेली तिच्या घरी. तर हे बघा अशा प्रकारचे जे ड्रेस आहेत तर ते आम्ही घेतले आणि छान असे रिजनेबल रेटला हे ड्रेस सगळे मिळाले. म्हणजे सगळ्या ज्या कुर्त्या आहेत तर त्या पाचशे सहाशे या रेंजला अशा मिळाल्या आणि खरंच खूप छान कुर्त्या आहेत.
तर बघा सगळ्या ज्या कुर्त्या आहेत तर त्यांची ट्रायल करून मी बघितली आणि त्यानंतर सगळ्या ज्या कुर्त्या आहेत तर त्यांची आवरसावरसुद्धा करून ठेवून देते, कारण बघा थोड्या वेळामध्ये मग स्वयंपाकसुद्धा ठेवायचा आहे, कारण ऑलरेडी उशीर झालेला, म्हणजे खूप वेळ दुकानामध्ये गेला. त्यानंतर मग आठवडी बाजार होता तर तो सुद्धा मी तिकडून येता येता आठवडी बाजारसुद्धा करून घेतला आणि त्यानंतर भाजीचंसुद्धा जमवायचं आहे, काही तोडताडसुद्धा करायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. चला तर मग आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.